चला, मला वाटतं लांबाचीवाडी असंघ देखील जरूर लवकर उपस्थित झाले आहे. अगदी भटजी तात्याने त्यांना थोडासा टाइम वेगळा दिला, परंतु ते लवकर उपस्थित झालेत. त्यांचं देखील करूया सहर्ष स्वागत. इथे धनाजीला चेंडू समजत नाहीये, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, गती का कमी पाहायला मिळाली. अचूक टप्पा तिथे आपण पाहिला आणि बघता बघता इथे हा डॉट बॉल. एक चांगली रणनीती म्हणावी लागेल, परंतु घराचा लांबाचीवाडी ब संघ त्यामध्ये देखील क्षमता भरपूर आहे. अजून एक बॉल डॉट, अजून एक बॉल डॉट. त्यांना काय करीतो पुंजा बिंजाला भेटून ये कुठेतरी आपण पाहतोय. अगदी लांबाचीवाडी संघ देखील उपस्थित झाले, त्यामध्ये देखील भरपूर आहेत, राम आहेत, मरा आहेत, गणेश आहेत, गणपती आहेत, असे सगळे खेळाडू त्यामध्ये देखील पाहायला मिळतील. आज काय नाही, मग रात्रीच घरपट्ट्या फाडून आलो तुमच्या. <laughs> जाऊया मैदानात, तिथे महेंद्र गोलंदाजी ट्रॅक वरती तयार होताना पाहायला मिळतो. षटक क्रमांक 2 हाताळण्यासाठी बॅक टू बॅक 2 चेंडू डॉट. इथे full toss ball, full toss ball वरती आक्रमण, यावेळेस बॉल.